परिवाराचे सर्वासर्व pravinpujari सर यांना नमस्कार. परिवारातील ज्येष्ठ आणि श्रेष्ठ गझलकार सगळ्यांना नमस्कार करून मी माझी पाच शेर सादर करीत आहे. नाजूक जरी फुलास फुलणे माहीत असते, नाजूक जरी फुलास फुलणे माहीत असते, गंध देऊनी शेवट सुकणे माहीत असते, गंध देऊनी शेवट सुकणे माहीत असते. दुसरा शेर आहे PK सरांचा अनल ज्वाला या वृत्तातील. जरी दुरावा बराच होता दोघांमध्ये, जरी दुरावा बराच होता दोघांमध्ये, सुखद तुझ्या मी आठवणींचे जपले वादळ, सुखद तुझ्या मी आठवणींचे जपले वादळ. आणि तिसरा शेर आहे सौ निलिमा कदमताई यांचा शिखंडिनी या वृत्तातील. आणि मनातील आजकालचं जे वातावरण आहे या वातावरणाला सकारात्मक भाव देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे मला हा त्यांचा शेर खूप आवडला. आणि नवीन वृत्त म्हणून पहिल्यांदा मी त्याचं नाव बी पहिल्यांदा ऐकलेलं आहे आणि म्हणूनच मी पहिल्यांदा तो शेर सादर करायचा मला वाटला. नकारात्मकतेला नाही थारा मनात माझ्या, नकारात्मकतेला नाही थारा मनात माझ्या, सकारात्मकतेला आहे जागा स्वरात माझ्या, सकारात्मकतेला आहे जागा स्वरात माझ्या. चौथा शेर आहे सौ माणिक सुरजुईताई यांचा. त्यांचंसुद्धा थोडं आजकालचं जे वातावरण आहे, लोकं म्हणतात मुलं आईवडिलांकडे लक्ष देत नाही, याच्या विरुद्ध मनातलं नातं असतं, आपलं मनातलं नातं जपणारा हा शेर आहे. गावाकडे माता पिता शहरात रमती लेकरे, गावाकडे माता पिता शहरात रमती लेकरे, प्रेमरूपी ओहळ पण, प्रेमरूपी ओहळ हा पण आटला आहे कुठे, प्रेमरूपी ओहळ पण हा आटला आहे कुठे. <clears throat> त्यानंतर आहे एक आनंद कंद वृत्तातील शेर विजय गोशाळकर सर यांचा. नजरेत भाव छद्मी संवाद बेगडीचा, नजरेत भाव छद्मी संवाद बेगडीचा, हा खेळ सावजांचा अगदी झकास झाला, हा खेळ सावजांचा अगदी झकास झाला. धन्यवाद.